नमस्कार आपण पाहतोय लोकाधिकार न्यूज लोकाधिकार न्यूज मध्ये आपले स्वागत आहे श्री सिद्धेश्वर बाय दिंडीचे प्रस्थान दिंडीचे यंदा लातूरचे ग्रामदेवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालयाच्या पालखी दिंडीचे ओमप्रकाश सारडा पुंडीबा गुरु व प्रमोद आरदवाड यांच्या हस्ते पूजन व नारळ करून दिंडी रवाना करण्यात आली लातूरचे ग्रामदेवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालयाची वैकुंठवाशी हिरा महाराज यांनी पंचवीस वर्षापूर्वी चालू केलेली दिंडीची परंपरा कायम ठेवत यंदाही प श्री गुणवंत महाराज ब प श्री दौलत गुरुजी खानापूरकर व प श्री हनुमंतराव आंजलगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ओमप्रकाश सारदा कुंडिबा गुरु व प्रमोद आरदवाड यांच्या हस्ते पूजन व नारळ करून दिंडी रवाना करण्यात आली दिंडी प्रस्थानच्या वेळी श्री महादेव खंडागळे यांच्यातर्फे नाश्ता व चहाची व्यवस्था करण्यात आली होती पांडुरंग बदामे बिरुवण्णा केळे सुभाष बापू बादाडे शांताप्पा जिड्डे गोविंदराव वाघमारे बालाजी काळे लालासाहेब यादव सुधाकर शिंदे नितीन भंडे शरद भंडे प्रमोद कोसावार सागर चौधरी कृष्णा गोरे सिद्धार्थ सुरमणे भरत प्रका शिंदे प्रकाश शिंदे भागवत शिंदे अंतेश्वर अलकुडे रामराव शिंदे विट्टमराव सुगावकर यांनी विशेष सहकार्य राहिले असल्याचे दत्ता सुरवसे यांनी सांगितले दिंडीशी संपर्क साधण्यासाठी श्रीराम हिरा गुरु यांच्याशी संपर्क साधण्यासाठी सांगितले रत्नापूर न्यूज लातूर लोकाधिकार न्यूज लातूर